6.5 कोटी असेल तर 20 लाख नफा पाहिजे, 26 कोटी डिपॉझिट असेल तर 82 लाख रुपये नफा पाहिजे. म्हणजे जर डिपॉझिट चौपट असेल तर नफा सुद्धा चौपट असला पाहिजे. ती खरी संस्थेची गुणवत्ता. आता आपल्या डिपॉझिटला मर्यादा येतात, गावात संस्था अनेक आहेत आणि संस्थेनी एकमेकात स्पर्धा करून काही उपयोग नाही. शेवटी आपण सभासदांचं हित जपलं पाहिजे, पण सभासदांचं हित जपत असताना संस्था मजबूत राहिली पाहिजे. हे सुद्धा आपण आमच्या बरोबर सर्व सभासदांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे. कारण जेवढी संस्था मजबूत होईल, जेवढी वसुली चांगली होईल, तेवढी भविष्यात शासनाचे कोणतेही चढउतार झाले तरी आपण भक्कमपणे तोंड देऊ शकतो. आणि दिवसेंदिवस शासनाच्या धोरणानुसार व्याजाचे दर कमी होत चाललेले आहेत. तुम्ही ध्यानात घ्या, 10-12 वर्षापूर्वी 18 आणि 20% कर्जाचं व्याज होतं, ते आता कमी होत होत 12% आलेलं आहे. डिपॉझिटचे व्याज कमी झालेले आहे आणि त्याच्यामुळं नफ्याचं प्रमाण सुद्धा घटत चाललेलं आहे. भविष्यात ते घटत राहील असा विचार करून संस्थेने त्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजेत आणि ती उचलण्याची गरज आहे. म्हणून मी सर्व सभासदांना एक संचालक मंडळाच्या वतीनं अशी विनंती करतो की आता इथून पुढं ओढून ताडून भेटवस्तू देण्यापेक्षा आपल्याला हा डिव्हिडंड 15% कसा देता येईल आणि ह्या दृष्टीनेच आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे आणि त्या दृष्टीनेच संस्थेला सर्व सभासदांनी सहकार्य करावं एवढी संचालक मंडळाच्या वतीनं मी सर्व सभासदांना विनंती करतो. आणि सर्व सभासद अगदी वेळेत उपस्थित राहिले, आम्हाला सर्वांना यथोचित असं सहकार्य केलं म्हणून संचालक मंडळाच्या वतीनं मी आपणा सर्वांचं आभार मानतो आणि सर्वांना भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये.
कारण आता लाईट बिल आपल्याकडे संस्थेचे लाईट बिल असल्यामुळं काही वयस्कर लोकांना वर जायला यायला त्रास होतो. तेव्हा तो विचार करून किंवा खाली तरी जागा कुठेतरी संस्थेची हे करावं. प्रत्येकाला वर जाणं शक्य नाही आहे. तेव्हा तो तेवढा
बरोबर आहे ना, बरोबर आहे. जागा बघायला लागेल ना, नाही तर तेवढ्या पुरती. नाही नाही, तेवढं
आपल्या संस्थेचे सभासद विजय शेठ गंभीर यांनी एक अगदी उपयुक्त सूचना मांडलेली आहे. संस्थेला स्वतःची इमारत पाहिजे आणि त्या दृष्टीने संचालक मंडळाने जास्तीत जास्त इमारत निधीसाठी योजना आखलेल्या आहेत, परंतु इमारतीसाठी जागा उपलब्ध होत नाही आणि त्याच्यामुळं जागा जर उपलब्ध झाली तर AR ऑफिसची परवानगी घेऊन मग आपण त्याची व्यवस्था करू आणि चांगली सुसज्ज अशी इमारत बांधू. परंतु जागाच योग्य उपलब्ध नसल्यामुळं आणि इमारत निधीचा खर्च हा इमारत निधीसाठीच खर्च करावा लागतो, तो काय दुसरीकडे करता येणार नाही आणि तो आपण करणारही नाही. पण जागा जर उपलब्ध झाली असेल तर ती संचालक मंडळाने सुचवावा, त्यांचा योग्य ते आदर करून लवकरात लवकर आपण इमारत उभी करू.
इमारत होईपर्यंत खाली कुठेतरी जागा हे करा ना संस्थेची, कारण वर चढायला आहे ना काही लोकांना शक्य नाही.
अरे शक्य नसले तर समजा लाईट बिल भरायचं असेल किंवा काही सभासदाची अडचण असेल तर तोपर्यंत आहे ना तात्पुरतं खाली कुणी जर केलं आणि त्यांनी वर सूचना जर केली तरी कर्मचारी खाली येऊन त्याचा पैसा स्वीकार करतील किंवा त्याला पैसे काढायचे असले तर ज्याची येण्याची परिस्थिती वर नाही त्याला आणून खाली देतील. तशी सूचना आपण कर्मचाऱ्यांना करू.
हा, मग झालं, संपला विषय.
याच्या उपर जर कुणाला लाईट बिल भरायची अडचण असेल तर विठ्ठलदा दुर्गुडे यांची गाठ घ्यायची, ते मोबाईलवरून ट्रान्सफर एंट्री करतायत. वर कुणाला जायची पण गरज नाही, उलट त्याच्यात तुमचे 10 रुपये वाचतात. धन्यवाद.
सभामंडपामध्ये संपन्न होईल याची जाऊ नये अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि याचबरोबर आजची अध्यक्षीय सांगण्यावरून मी आजची वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपली अशी जाहीर करतो.
गाडीच्या पुढे चालेल का? गाडीच्या पुढे जाऊ का?